संशोधन तितका प्रकाश टाकू शकत नाही, यापुढच्या काळात टाकावा अशी अपेक्षा आहे.
एक बघा, एक बघा, त्यांनी असं ब्रँड केलं.
तरी आपल्याला
मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध जगातल्या स्वातंत्र्य युद्धामध्ये मोडतं. हे आमचं आम्हालाच माहित नाही आम्ही आमचे पूर्वज कसे लढले 26-27 वर्ष एवढ्या बलाढ्य सत्ताधीशाशी. अहो 22 सुभे आहेत आणि मराठ्यांचं राज्य एक सुभा सुद्धा नाही, 22 सुभे आहेत. काबूल कंधार पासून आसाम पर्यंत आणि काश्मीर पासून इथं कन्याकुमारी, अशा सम्राटाशी. पण आम्ही उपेक्षा केली. का उपेक्षा केली? जे सगळे इतिहासकार आतापर्यंत होऊन गेले त्यांनी शिवाजी महाराजांच्या नंतर पेशवाईची स्तुती केलेली आहे, गौरव केलेला आहे. नानासाहेब पेशव्याला त्यांनी महान केले आहे. अशा या नानासाहेब पेशव्याशी हिनं लढा दिला म्हणून त्यांना बदनाम करण्यात आलं.
या संशोधनामध्ये राज्य शासनाची काय जबाबदारी आहे का? तुम्ही लिहित गेला अनेक इतिहासकार लिहित जातात, राज्य शासनाची काही नैतिक जबाबदारी असते का?
राज्य शासनाची जबाबदारी आहेच ना. आता बघूया, ते म्हणाले की या ग्रंथाचा प्रसार हा गावोगावी व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही विचार करू वगैरे असं आशिष शेलार म्हणालेले आहे. हा मगाचा एक पॉइंट राहिला तो असा की हे असं का झालं, तर बॅन केलं गेलं की छत्रपती संभाजी महाराज म्हणजे बदबैरी, दारुबाज, अतिशय घाणेरडे असे आरोप करण्यात आले, यांनी राज्य बुडवले. असा एकदा ब्रँड केल्यानंतर संपलाच विषय. छत्रपती राजाराम महाराज अहो दुबळा माणूस, वयाच्या 30व्या वर्षी वारला, त्याला व्यसनं होती, त्यांनी त्या बऱ्याच बायका केल्या होत्या त्यांची, त्याच्यातून काय झालं नाही. 11 वर्ष लढा दिला राजाराम महाराज, तिथं राजधानी स्थापून त्यांच्याच काळामध्ये औरंगजेबाला लक्षात आलं की मराठ्यांना आपल्याला जिंकता येणार. संताजी प्रत्यक्ष जाऊन युद्धभूमीवर लढा करावा लागत नाही. इंदिरा गांधींनी जो बांगलादेश निर्माण केला तो प्रत्यक्ष त्या गेले नाहीत लढायला.
लढा हा पहिल्यांदा डोक्यामध्ये जिंकावा लागतो, तसा तो महाराणी ताराबाई, छत्रपती शिवाजी महाराज हे लढा पहिल्यांदा आपल्या डोक्यात जिंकत होता. तेव्हा असं ब्रँडिंग केल्यामुळं तिकडे कोणाचं लक्षच नाही, लक्षच नाही. आम्ही भांडून भांडून बालभारतीमध्ये दोन पानं ताराबाईंच्या भांडली. शिवाकाशीवर कोणी लिहिली माझ्यावर इतका हे तुम्हाला घालू देणार नाही. मी म्हटलं तुम्हाला पुरावे देतो शिवाकाशीचे, आणि चौथीच्या पुस्तकामध्ये मी शिवाकाशी टाकला. हे काय झालं, शिवाकाशी आमचा ना, कोल्हापूरचा, पन्हाळ्याच्या खालचा, आमच्या रक्तामांसाचा माणूस, मावळा माणूस, तो उपेक्षित राहता का? आज आमची मुलं जातात पन्हाळ्यावर तर हा पुतळा कोणाचा? 5-7 वर्षापूर्वी सांगावं लागायचा शिवाकाशी. शिवाकाशीत कोण? आज महाराष्ट्रातल्या कोणाही शाळेतल्या मुलाला शिवाकाशी म्हणजे कोण हे सांगावं लागत नाही. माझी तीच अपेक्षा आहे की पन्हाळगडावर जिथनं ज्या ठिकाणाहून महाराणी ताराबाईंनी राज्य केलं, ज्या ठिकाणाहून त्यांनी आदेश पाठवले आपल्या सेनानींना, आणि सेनानी हे औरंगजेबाच्या साम्राज्यावर तुटून पडले, अशा राणीचा पुतळा तिच्या राजधानीमध्ये तिच्या राजवाड्याच्या बाहेर व्हावा, अशा प्रकारची माझी दुसरी मनीषी आहे. आणि ही काही दिवसापूर्वी महाराज साहेबांच्या समोर मी बोलून दाखवली. महाराज साहेबांनी तातडीनं लगेच त्याला होकार दिला, अनुमोदन दिलं. आम्ही आता लवकरच अशा प्रकारची समिती महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली बोलवते, जेणेकरून 2-3 वर्षामध्ये पन्हाळगडावर महाराणी ताराबाईंचा पुतळा उभा राहील.
आणखी किती असे लोक राहून गेलेले आहेत ज्यांच्या इतिहासावर प्रकाश टाकला पाहिजे असं आपल्याला वाटतं? कारण आपलं संशोधन निरंतर सुरू आहे.
मी सांगतो, मी माझ्या परीनं आयुष्यात तेच काम केले. एवढा मोठा पराक्रमी सेनानी, गनिमी गावाचा अप्रतिम सेनानी संताजी घोरपडे, त्याचं चरित्र होतं. अजूनही धनाजी जाधवाचं नाहीये, संताजीचं उपेक्षित राहिलेल्या सेनापतीचं चरित्र मी पहिलं केलं, त्यानंतरही कुणी लिहिलं. चरित्र म्हणजे गोष्टीरूप नव्हे, लक्षात घ्या, चिकित्सात्मक, पुराव्यानिशी.
ह्या छत्रपती राजाराम महाराजांचं चरित्र कोणी लिहिलं नव्हतं. 4-5 वर्षापूर्वी मी ते चरित्र लिहिले. तोही मोठा ग्रंथ आहे, तोही महाराज साहेबांच्याच कृपेने प्रकाशित झालेला आहे. तेव्हा हा राजा सुद्धा उपेक्षित आहे. संभाजी राजांना बेंद्रेंच्या सारखा, वासी बेंद्रेंच्या सारखा इतिहासकार लाभला म्हणून संभाजी राजाचा पराक्रम उजेडात आला. राजाराम महाराजांना आणि ताराबाई साहेबांना तसा तसा इतिहासकार लाभला नाही आजपर्यंत. आणि एक लक्षात घ्या, तुमचा इतिहास हा तुम्ही लिहावा लागतो, परक्याने कुणी लिहावा, लिहिला तर चांगलंच गोष्ट आहे. पण तुमचा इतिहास जर तुम्हीच वाचला नाही, तुम्हीच अभ्यासला नाही, तुम्हीच लिहिला नाही, तर इतर किती लोक लिहितील? आईचं प्रेम आणि गाईचं प्रेम याच्यातला फरक. आम्ही किती केलं तर आमच्या मराठा इतिहासावर ते आईचं प्रेम आहे. तेव्हा आता आयुष्यभर मी तेच काम करत आलोय, जे जे उपेक्षित आहेत हिरोज त्यांना न्याय द्यायचा. आता शहाजी महाराजांच्यावर चालू आहे माझं, म्हणजे थोरले शहाजी महाराज.
जाणीवपूर्वक हे सगळ्या
इतिहास लिहायला ही प्रक्रिया किती वर्ष चालू होती?
मी तुम्हाला सांगतो, हा विचार महाराणी ताराबाई हा विषय माझ्या डोक्यात 1965 सालापासून, म्हणजे 60 वर्ष झाली मी त्याच्यावर विचार करतो. पण प्रत्यक्ष संशोधन आणि लेखन हे माझं 8 ते 10 वर्ष लागलेले आहे. इतर सगळे व्याप सांभाळून लागतात. शाहू महाराज आहेत, शाहू महाराजांच्या पंचखंडात्मक इतिहास झाला माझा, त्याचं अजून प्रकाशन व्हायचं आहे, ते पुण्याला होईल. तेव्हा हा काय वर्षभरात पूर्ण झालेला प्रकल्प नाही आहे, ज्याला आपण मिशन म्हणतो. माझ्या आयुष्याचं मिशन होत महाराणी ताराबाईचं चरित्र. म्हणजे शाहू महाराजांच्यावरही सुद्धा मी 2000 पानाचा ग्रंथ लिहिला आहे, 5 खंडात ग्रंथ लिहिला आहे. पण त्याही पेक्षा मी माझ्या या महाराणी ताराबाई चरित्राला अधिक मानतो. याचं कारण असं की शाहू महाराजाला अनेक इतिहासकार मिळालेले आहेत, ताराबाईला इतिहासकार मिळालेले आहेत, त्या उपेक्षित राहिले. शाहू महाराजांचं कसं झालं, म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचं शिवाजी महाराजांच्या प्रमाणे, शिवाजी महाराजांच्यावर जशी स्तुती उधळली जातात, निरनिराळे ग्रंथ होतात, आतापर्यंत 200-250 ग्रंथ झाले.
एवढा मोठा ग्रंथ झाला आणि माझ्या स्वप्नामध्ये जसा ग्रंथ होता तसा तो अवतीर्ण झालेला आहे. कुणालाही खरं वाटणार नाही की महाराणी ताराबाईंच्यावर 800 पानाचा चरित्र ग्रंथ होऊ शकतो. विशेषतः दुसरा कालखंड हा, पहिला कालखंड हा पराक्रमाचा आहे, पण दुसरा कालखंड हा त्याहून अधिक महत्वाचा असा की सर्व शक्तिमान पेशव्याशी तिने संघर्ष केला.